नमस्कार, Prabhat News मध्ये सर्वांचं स्वागत आहे. खरं तर ज्या खेळ पैठणीच्या खेळाची उत्सुकता संपूर्ण वाखरी गटाला लागली होती, तो खेळ म्हणजे सौ प्रीतीताई वामन यलमार यांच्या संकल्पनेतून त्या ठिकाणी पटवर्धन कुरोली येथे हा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. अतिशय मोठा त्या ठिकाणी पहिलं बक्षीस हे स्कूटी होतं, दुसरं बक्षीस LED TV होतं, तिसरं वॉटर फिल्टर होता, चौथं सायकल आणि पाचवं मिक्सर. आणि खरं तर आज या ठिकाणी आपण आल्यानंतर 1,500 ते 2,000 नुसत्या महिला होत्या, अक्षरशः स्टेज खचाखच भरलं होतं आणि या सर्व महिलांना गिफ्ट सुद्धा त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न सौ प्रीतीताई वामन यलमार यांच्या माध्यमातून करण्यात आलाय. खरं तर आज ज्या स्कूटीचं उत्सुकता इथं आलेल्या सर्व महिलांना होती की ही स्कूटी कोण घेऊन जाणार, आपल्यासोबत त्या ताई आहेत. खरं तर ताई, तुमचं Prabhat News मध्ये स्वागत आहे. आणि ज्या वाखरी जिल्हा परिषद गटाची चर्चा सर्वत्र सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि त्यात हा खेळ सर्वात मोठा आणि त्यात तुम्ही बक्षीस जिंकलाय, प्रथमतः काय तुमची प्रतिक्रिया?
मला खूप आनंद झालाय, कारण एवढा आनंद झाला की मला वाटत नव्हतं की मी हे गिफ्ट म्हणजे स्कूटी जिंकल, वाटलं नाही कधी. पण मी प्रीतीताईंच्या प्रेमापोटी इथं आले होते, पण मला असं वाटलं नव्हतं की मी हे स्कूटी जिंकून मी जाईल घरी, असं कधीच वाटलं नाही. पण मला एवढा खूप आनंद झालाय की मी आता सांगू शकत नाही की मला किती आनंद झालाय. त्यामुळे खरंच मी सर्वांना विनंती करीन आणि मी त्यांना एवढं एवढं मला असं वाटतं की कधी ते मतदान येईल आणि मी कधी त्यांना मतदान करीन आणि अजून माझ्या संगतीने कितीतरी महिला मी उभा करेन की तुम्ही आपण सर्वांनी जाऊन त्यांना मतदान देऊन सहकार्य करूया. मी खूप आनंदी आहे आज, कारण मला त्यांचा अभिमान आहे.
खरं तर ताई, जसं तुम्ही आज स्कूटीच्या तुम्ही आधी सुरुवातीला सांगितले की त्यांच्या पोटी प्रेमापोटी मी इथं आले, खरं तर एखादं काम त्यांचं सांगू शकाल का तुम्ही?
त्यांचं काम असं आहे की महिलांना, गोरगरिबांना मदत करणं, सहकार्य करणं. कोण शाळेत जर शिकायला जात नसेल तर त्यांना सहकार्य करून दत्तक घेऊन त्यांना शाळेला पाठवून वह्या पुस्तकं त्यांचे काय असेल ते गोष्टी त्यांना दिल्या जातात.
म्हणजे स्कूटी मिळाली म्हणून तुम्ही त्यांच्या प्रेमापोटी इथं आला ना, तर याच्यापूर्वी काय कार्याचं
खूप कार्य केलंय त्यांनी. कुठं बाहेर जाऊन दुष्काळामध्ये मुलं कुठं अडकले होते त्यांना अन्न आणलं, दत्तक घेतलं, त्यांना सहकार्य केलं. त्यांच्या प्रेमापोटी मी खरंच आज आली होती इथं.
आज आनंद वाटतो त्यांच्यामुळे?
खूप आनंद होतोय मला.
काय ताई सांगाल, एकंदरीत तुम्ही सुद्धा या कार्यक्रमात भाग घेतला होता आणि खेळ अतिशय मस्तपैकी चालला होता. नंदकुमार दुपडे सर यांच्या माध्यमातून खेळ खेळत होता. महिलांना एक कुठेतरी एक मोठं स्टेज त्या ठिकाणी सौ प्रीतीताई यलमार यांच्या माध्यमातून मिळाले. प्रथमतः महिला महिलेला स्टेज उपलब्ध करून देते, याबद्दल काय वाटतंय?
खरं तर पांडुरंगाच्या पदस्पर्शाने पुण्यपावन झालेल्या पटवर्धन कुरोलीमध्ये एवढा मोठा भव्य आणि दिव्य असा कार्यक्रम मी पहिल्यांदाच बघते, कारण एवढी मोठी संख्या होती आणि बक्षीस पण तेवढं मोठं होतं, त्यामुळे भरपूर महिला होत्या. खरं तर महिलांच्या आयुष्यामध्ये संसाराचं रहाडगाडगं असतं, पण कुठंतरी त्यांच्या आयुष्यामध्ये थोडासा का होईना आनंद देण्यासाठी प्रीतीताईंनी एवढा मोठा कार्यक्रम ठेवला. याच्या पाठीमागची भावना फक्त जिंकणे नाही, तर महिला तळागाळातील महिलापर्यंत पोहोचण्याचा त्यांचा प्रयत्न होता. आणि त्या खरोखरच त्या माणसातली माणुसकी जपणाऱ्या, निस्वार्थपणे काम करणाऱ्या ह्या प्रीतीताई आहेत. मला वाटतं खरोखरच मनापासून वाटतं, पांडुरंग चरणी मी प्रार्थना करते की निश्चितच त्यांनी 100% मी सांगते की त्यांनी निश्चित त्याच निवडून येणार, कारण ज्या माणसामध्ये एवढी आपुलकीची भावना असते ती माणसं कधीच खचत
खरं तर मॅडम, एकंदरीत मगाशी तुम्ही ज्यावेळेस स्टेजवरती सांगण्यात आलं होतं की सीना नदीला पूर आला होता आणि त्यांनी खूप मोठी मदत 2 ते 3 तासात 4000 पॅकेट वाटप केली होती. खरं तर यापूर्वी कुठलीही निवडणूक लढवायची असं त्या दोघांच्याही डोक्यात नव्हतं, परंतु ते एक काळ त्यांनी तो संकटातून त्या लोकांना बाहेर काढलं. त्यांच्याबद्दल काय सांगाल?
खरं तर त्यावेळेस वामनदादा तिथं नव्हतेच मुळी. ज्यावेळेस प्रीतीताईंना हे समजलं की कलेक्टर साहेबांनी सांगितले की अशा अशा प्रकारे पूर आलाय आणि तिथं आपल्याला मदत करायचंय, त्यांनी फक्त 4 तासामध्ये साहित्य आणून वामनदादा नसताना सुद्धा त्यांनी ते सगळे पॅकेज सगळे तिथपर्यंत पोहोच केली, प्लस डबे सुद्धा त्यांनी पोहोच केले तिथपर्यंत.
तुम्हाला वाखरीकडे असा उमेदवार पाहिजे का?
100% आम्हाला असा उमेदवार पाहिजे तरच तळागाळातील महिला, तळागाळातील खेडेगाव असतील, अख्खा पंढरपूर तालुका असेल, सोलापूर जिल्हा असेल, निश्चितच ते पुढे नेतील हे मला 100% मनापासून कळवळीनं वाटतं.
खरं तर आज प्रीतीताईंनी पांडुरंग परिवार, कारण बघतोय आपण परिचारक घराण्याचा आज सीमाताईंनी सुद्धा भेट दिली आणि लाडकी बहिणीची योजना धुमाकूळ घालते, त्या भाजपकडून उभे आहेत, ती योजना त्या ठिकाणी प्रीतीताईंना मदत करेल
निश्चितच. कारण प्रीतीताईंचा स्वभावच असा आहे की त्या कधीही स्वार्थ त्या बघत नाहीत. स्वार्थापोटी त्यांनी कुठलंच काम आजपर्यंत केलं नाही. ज्या भरपूर कामं, अन्नदान असेल, मागच्या जवळजवळ 6 वर्षापासून त्या आषाढी वारीमध्ये, कार्तिक वारीमध्ये, इतर माघ वारीमध्ये त्या अन्नदानाचं काम करतात. जवळजवळ 3.5 लाख भाविक तिथं जेवण करून जातात, प्लस उरलेलं अन्न ते ST स्टँडवर, रेल्वे स्टेशनवर लोकांना बोलवून घालतात. निश्चितच रक्तदान करतात किंवा ज्या अनाथ मुलं मुली आहेत त्यांना शिकवण्याचं काम करतायत. म्हणजे निश्चितच त्यांचा हेतू एवढाच नाही की मी जिंकावं आणि मी हे, फक्त त्याच्या पाठीमागची भावना त्यांची एवढी आहे की मी तळागाळातील महिलापर्यंत काहीतरी हे जे समाजकार्य आहे ते तळागाळातील महिलापर्यंत करावं.
पुढे या. खरं तर या दोन्ही ताईला आम्ही प्रश्न विचारले, थांबा इथं. आणि खरं तर एकंदरीत आज सीमाताई प्रशांत परिचारक ह्या सुद्धा आल्या होत्या आणि एक मोठा खेळ त्या ठिकाणी यांच्या माध्यमातून खेळ पैठणीचा पार पडला. कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय, कार्यक्रम खूप छान झाला. एवढ्या मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. प्रीतीताईंच्या प्रेमापोटीच या महिला आल्या होत्या. असंच प्रेम पुढं राहू द्या एवढंच मी मागते आणि पांडुरंग चरणी प्रार्थना करते तिला भरभरून यश देऊ दे, मतदान भरपूर होऊ दे.
आज महिला भरपूर आलत्या, त्या महिलांच्या संख्येनं काय वाटतं?
वाटते होईल, ती तिच्या पाठीशी होतील सगळ्या. हो, तिचं काम पाहता सगळंच तिचं काम खूप छान आहे. म्हणजे पांडुरंग चरणी त्यांनी सुरू केलं, ती तसंच पुढं ठेवणार आहेत. वारकऱ्यांसाठी ती भरपूर अन्नछत्र सुरू आहे, पोलिसांसाठी हे असं चालू राहणार आहे त्यांचं.
ह्या होत्या आपल्यासोबत ज्यांना बक्षीस मिळाले. आता इतर काही जे काही इथली ज्या गावातले प्रतिनिधी त्या ठिकाणी पांडुरंग परिवाराकडून जे त्यांना सपोर्ट करतायत वामन यलमार किंवा सौ प्रीतीताई वामन यलमार यांना, त्यांच्यासुद्धा आपण प्रतिक्रिया जाणून घेणार. चला तर बघूया नेमकं त्यांचं मत नेमकं काय. खरं तर ज्या बंडिशा गावच्या प्रीतीताई वामन यलमार आहेत त्या गावचे आपल्यासोबत प्रदीप यलमार आहेत, नंतर पटवर्धन कुर्लीचे आपल्यासोबत रमेश जवळकर आहेत आणि आवेचे आपले रानू पाटील आहेत. खरं तर यांच्या माध्यमातून यांनी हा सगळा प्रोग्राम आखला, कशा पद्धतीने यांना ही त्या ठिकाणी ही जडणघडण करावं लागली नेमकं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. खरं तर तुम्ही आज पटवर्धन कुर्लीमध्ये हा एक प्रचंड मोठा कार्यक्रम घेतला, बंडेशा गावात आम्ही बघितला, वाखरीत बघितला, हा उत्साह तुम्हाला पटवर्धन कुर्ली जाणवला का?
आमचं कसं होतं, पलीकडची जी आपली 8 गाव आहे ती त्या गावामध्ये आम्हाला भरपूर प्रतिसाद आहे आणि प्रशांत मालकाचा बी आपल्या मागं हात असल्यामुळं आम्हाला बऱ्यापैकी तिकडून पलीकडच्या भागात आम्हाला प्रतिसाद आहेच, पण इकडच्या भागात आम्हाला इतका मोठा प्रतिसाद मिळेल असं आम्हाला वाटलं नव्हतं. इथं कार्यक्रम घेतल्यावर इथली गर्दी बघून जवळजवळ 3000च्या आसपास महिला झाल्या होत्या. गर्दीत लोकांना बसायला जागा मिळाली नाही. खूप मोठा कार्यक्रम झाला. इतका मोठा प्रतिसाद मिळेल असं आम्हाला स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं. खरंच इकडच्या लोकांचं मानावं तेवढं आभार थोडे आहेत.
म्हणजे हे प्रशांत मालक परिचारक यांचा वर्ग त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात, आणि या अगोदरचे जे काही जिल्हा परिषद सदस्य होते त्यांचं सुद्धा वर्चस्व त्या ठिकाणी मालकाचं होतं, यंदा तशीच परिस्थिती आहे असं वाटतंय का?
100% आणि मालकाला सुद्धा विश्वास आहे उमेदवारावर. ह्या उमेदवाराला तिकडे दिल्यावर ही 100% निवडून येणार आणि ती आजच्या गर्दीच्या रूपात सगळ्यांना दिसेल.
खरं तर तुम्ही अनेक दिवस झाला आम्ही बघतोय परिचारक गटात काम करताय. यापूर्वी गोसावी मालकांच्या स्वरूपात तुम्हाला त्या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य मिळाला होता. आज प्रीतीताई वामन यलमार यांच्या माध्यमातून या वाखरी जिल्हा परिषद गटाचं सोलापूर जिल्ह्यात नाव झालंय आणि काय करेल ते कमीच असंच या वाखरी गटात झालेलं आहे. त्याच पद्धतीने आज प्रीतीताई यलमार यांनी एक मोठा कार्यक्रम घेतला आणि हजार जसं हिने आज 3000 सांगितले, पण ह्या तुमच्या शाळेच्या पटांगणात बसायला पुरत नव्हती, एवढी जागा होती. काय सांगाल?
इथं कसं आहे, पहिल्यापासून प्रशांत मालकाचं वर्चस्व आहे या वाखरी गटात. त्यामुळं कोणीतरी उमेदवार कुठलाही दिला मालकानं तरी बहुमताने येणार, यात काय शंका नाही. त्यामुळं मालकाने काय प्रतिमताच्या रूपानं आम्हाला उमेदवार खामखा मिळालेला आहे. त्यामुळं काहीच अडचण येणार नाही. पुढील उमेदवार कोणतरी असला तरी निवडून येण्यास काहीच आता अडचण येणार नाही.
खरं तर तुम्ही एकंदरीत बघताय वाखरी गटात अनेक कार्यक्रम होत आहेत, पण अशी गर्दी तुमच्या आज गावानं दिली, ते गावकरी म्हणून काय वाटतं?
आम्हाला सुद्धा वाटत नव्हतं एवढा म्हणजे प्रतिसाद मिळेल लोकांचा, पण भरभरून प्रतिसाद मिळाला. त्यामुळे लोकांचा प्रथम मी आभार मानतो, माता बहिणीचा बी आभार मानतो आणि सर्व मतदार बंधूचाही आभार मानतो.
काय होईल एकंदरीत या वाखरी गटामध्ये जी मोठी चर्चा चालू आहे की कुणाचा उमेदवार त्या ठिकाणी वाखरी गटावर बाजी मारणार, काय वाटतं?
आम्हाला पूर्ण विश्वास आहे. पहिल्यापासून परिचारक मालकांची सत्ता ह्या म्हणजे गटावर आहे आणि आणि ती जशी शाबूत राहील ही अशी आम्हाला सुद्धा खात्री आजच्या कार्यक्रम गर्दीवरून वाटली.
खरं तर आज आपल्यासोबत युवक आहेत. एकंदरीत प्रणव मालक परिचारक यांच्या माध्यमातून तर सगळ्या युवकांची फळी जागृत असतेच, त्याच पद्धतीनं पहिला तुमचं वाखरी गटावर जे वर्चस्व होतं तसं राहील असं वाटतंय?
100% राहणार, त्यात काय काय वादच नाही. पुढचं उमेदवार कितीही स्ट्रॉंग असलं तर काय अडचण नाही, कारण की पहिल्यापासून 2, 3, 4 टर्म झालं मालकांचं वर्चस्व या गटावर आहे. कुणी आलं, कुणी दंड थोपटलं, कुणी काय फरक पडणार नाही. मालकांचा हा बालेकिल्ला अबाधित राहणार आहे.
खरं तर एकंदरीत तुम्ही आज बघितलं अनेक खेळ पैठणीचे कार्यक्रम विविध भागात होत आहेत. प्रथमच तुमचं आवा असेल, तरडगाव असेल, देवडा असेल, ही चार गावं, तर ते यापूर्वी अनेक कार्यक्रम झाले पण अशी गर्दी बघायला मिळाली नाही. आजच्या गर्दीवरून तुम्हाला काय वाटतं?
विजय आमचा निश्चित आहे. आजच आम्ही विजय निश्चित झालेला आहे, कारण की आमचा एवढा प्रतिसाद तुम्ही आता मीडियाच्या माध्यमातून आम्ही बरेच ठिकाणी बघतोय कार्यक्रम होतात, किती प्रतिसाद मिळतोय तुम्हालाही माहीत आहे, काय सांगायची गरज नाही. आज बऱ्याच लोकांनी तुमच्या मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांनी बघितलंय आज किती प्रतिसाद आहे, किती महिला आलत्यात. त्यामुळं काय समोरच्या उमेदवारांनी आम्हाला काय एवढं आव्हान वाटत नाही.
एकंदरीत हा गट त्या ठिकाणी प्रीतिताई यलमार यांच्या माध्यमातून आज म्हणजे इच्छुक उमेदवाराच्या मोठ्या रेसमध्ये आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
हा 100% ते इच्छुक उमेदवाराच्या त्यांची तयारी, त्यांचं काम, वामन भाऊंचं काम, आजपर्यंत त्यांनी पंढरपूरमध्ये केलेलं काम, आता कसं आहे ग्रामीण भागात त्यांचं जास्त माहिती नव्हती, पण ह्या माध्यमातून सगळ्यांना समजलं की त्यांचं काय काम आहे, त्यांनी अद्याप काय काम केलंय, या सगळ्या गोष्टी त्यांना समजल्या त्यात.
आपण बघितलं की जी काय ही युवक मंडळी आहे किंवा आज पटवर्धन कुरोली गटातील आवे तरडगाव असेल, पटवर्धन कुरोली असेल, देवडेगाव असेल, यांच्या संदर्भात ही लोक आज झटत होती, आपल्याला बघायला मिळत होती. त्यांच्या व्यतिरिक्त अजून सुद्धा होते, पण आपल्या संदर्भात आपण दोघा तिघांना आज भेटलो आणि त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. भविष्यात जी लोक या पडद्याच्या पाठीमागे होते त्यांच्या सुद्धा आपण मुलाखती घेणार आहोत. आज आपण जी प्राधान्यानं ही लोक जी आपल्या इथं सापडली आणि त्यांच्याकडून प्रतिक्रिया घ्यायचा प्रयत्न केला. खरं तर वाखरी जिल्हा परिषद गट हा अगदी ताकदीचा गट झालेला आपल्याला पाहायला मिळतो आणि यापूर्वी प्रशांत मालक परिचारक यांचं वर्चस्व होतं, हे वर्चस्व अबाधित राहणार असं यांचं म्हणणं त्या ठिकाणी येतंय. आणि आजची जी काही लोकसंख्या त्या ठिकाणी ही जी जनमत त्यांच्या पाठीशी आज खेळ पाहण्यासाठी आलं होतं ते प्रचंड होतं. आता नेमकं काय होणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं. तुर्तास तरी आजच्या घडीला वाखरी जिल्हा परिषद गटामध्ये प्रीतीताई यलमार यांचं नाव तरी मोठ्या प्रमाणात चर्चेलं जात आहे. आता पुढच्या नेमकं काळात काय होणार हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे. तुर्तास तरी या लोकांनी वेळ दिला आणि
जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, पंचायत समिती दोन्ही गणातून उमेदवार 100% निवडून येणार, त्यात काय वाद नाही.
पंचायतमध्ये तुम्हाला विश्वास?
हो, 100% विश्वास आहे. पंचायत समिती असेल, वाखरी पंचायत समिती गण असेल, पटवर्धन कुरोली पंचायत समिती गण असेल, या दोन्ही गणातील उमेदवार पंचायत समितीचे आणि झेडपीचा उमेदवार आमचा पांडुरंग परिवाराचा 100% विजय होणार, त्यात काय वाद नाही.
तर ह्यांनी सांगितलं की पंचायत समिती माझ्याकडून राहून गेलं. पंचायत समितीच्याही दोन्ही गणावरती वर्चस्व परिचारक यांचंच होतं आणि यावरती सुद्धा त्यांचं असं म्हणणं आहे की ते वर्चस्व अबाधित राहण्याला 100% होऊ शकतं. खरं तर वाखरी जिल्हा परिषद गट काही भागात वाखरी अजून जे काय दुसरे जिल्हा परिषद गट आहेत तिथं अजून साधी काडी सुद्धा ओढली गेली नाही की निवडणुका लागणार आहेत. पण वाखरी जिल्हा परिषद गटामध्ये अशी एक परिस्थिती झाली की 10 दिवसावर निवडणूक आहे की काय, अशी परिस्थिती त्या ठिकाणी वाखरी जिल्हा परिषद गटावरती झालेली आहे. आणि तुर्तास तरी आज प्रीती वामन यलमार यांचं नाव खूप मोठ्या चर्चेत आपल्याला पाहायला मिळतं. यांनी आज वेळ दिला आणि या कार्यक्रमाची सखोल माहिती आपल्याला सांगितली. आपण दुसरे उमेदवार नेमकी काय भूमिका घेत आहेत, त्यांच्या या जनतेसाठी काय कार्यक्रम असणार आहेत, काय उपक्रम असणार आहेत, हे सुद्धा आपण पाहणार आहोत.
आणि कार्यक्रम खेळ पैठणीचा हा ठेवला आणि विशेष म्हणजे प्रत्येक महिलाला आणि इथं येणाऱ्या पुरुष वर्ग प्रत्येकाला जेवणाची संधी मिळाली याच्या माध्यमातून सोय केली, जेवणाची पाण्याची 100% एकदम व्यवस्थित सोय झाली, बसण्यासाठी टेबल खुर्च्यासाठी जेवणाची व्यवस्था त्यांनी केली. अतिशय चांगल्या प्रकारे त्यांचं काम आहे.
नक्कीच, म्हणजे अशा पद्धतीने एक सक्षम नेतृत्व करणारी ही मंडळी त्या ठिकाणी यांना या गटात सक्षम वाटते. आता येणाऱ्या भविष्यात काळ ठरवेल की नेमकं या वाखरी जिल्हा परिषद गटाचा नूतन जिल्हा परिषदचा सदस्य कोण असणार आहे. तुर्तास तरी कॅमेरामन तुषारसह सूरज केवलगे, प्रभात न्यूज.